अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, दोन दिवसाने म्हणजेच चार ऑगस्टला रविवारी आहे दीप अमावस्या, दर्श अमावस्या. या दिवशीच आपल्याला दीपपूजन करायचे असते आणि याच अमावस्येला काटेरी अमावस्या देखील म्हणतात, काटेची अमावस्या किंवा काही भागामध्ये याला गटारी अमावस्या म्हणतात. पण हा शब्द पूर्णपणे चुकीचा आहे, गतहारी असा शब्द आहे. आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्याची अमावस्या. या अमावस्येला काही भागांमध्ये गटारी अमावस्या म्हणून वेगळ्या पद्धतीने साजरी होते. पण आपल्याला या अमावस्येला काही महत्त्वाच्या सेवा उपाय करायचे असतात. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला दीपपूजन करायचे असते. आपल्याकडे एक दोन जे काही दिवे असतील ते आपल्याला या दिवशी विशेष अशी त्याची पूजा करायची असते. पूजेसाठी काय साहित्य लागतं आणि पूजेमध्ये कुठला मंत्र म्हणावा किंवा पूजा सकाळी की सायंकाळी करायची. खूप जण ही पूजा करताना बऱ्याचशा चुका करतात आणि ज्या घरामध्ये संतती नाही आहे अशा महिलांनी आवर्जूनही दीपपूजन करावे. त्याचबरोबर आपण म्हणतो ना की आपल्या वंशाचा दिवा मुलगाच असतो, असं काही नाही आहे. मुलगा मुलगी भेदभाव आता कोणीही करत नाही आहे. आपल्या वंशाचा दिवा मुलगा असेल तरीसुद्धा आपल्या वंशाची पंती ही आपली मुलगी आहे. त्यामुळे ज्या घरात जरी एक मुलगी असेल तरीसुद्धा तुम्ही तिचं औक्षण करा. आणि ज्यांची खूप इच्छा असते की आपली वंशवेल वाढावी, म्हणजेच वंशाला दिवासुद्धा एखादा मुलगा असावा, तर तुमची ही मनोकामना खरंच या दीपपूजनाच्या योग्य सेवेने नक्की होईल. कारण मी सुद्धा मला मुलगा होण्याआधी एक उपाय केला होता, तो मी पुढे तुम्हाला सांगेल. आता सगळ्यात आधी या दिवशी अमावस्या आहे, पाच तारखेला सोमवार आहे श्रावणी, आणि पहिल्याच बघा एकाहत्तर वर्षानंतर असा योग आलेला आहे की पाच सोमवार आलेले आहेत आणि पहिल्याच दिवशी सोमवार आलेला आहे श्रावणी. तर मग त्यामुळे आपल्याला या दिवशी अमावस्येचे देव जे आहेत आपले ते सगळे देव दही दूध म्हणजे पंचामृताने अगदी स्वच्छ असे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी सगळे देव स्वच्छ करून घेतलेले आहेत. या पद्धतीने सगळ्या देवांची छान साफसफाई करून घ्यायची. आपलं जे देवघर आहे ते सुद्धा आपल्याला पूर्णपणे उचलून छान स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. गोमूत्र टाकून हवं तर तुम्ही ते पुसून घ्या. घरातील जाळी जळमटं हे सुद्धा या दिवशी काढून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय, तर हे केल्याने आपल्याकडे खूप पैसे येणार म्हणून नव्हे, पण आपल्याला घरात एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आणि अशा पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपल्याकडे सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी खेचली जाते. त्यामुळेच आपल्यातील मरगळ किंवा जे काही घरामध्ये आपल्या वातावरण अस्ताव्यस्त होत असतं तर हे पूर्णपणे दूर होऊन हळूहळू लक्ष्मीची कृपा होत असते. म्हणून काही गोष्टी करायच्या असतात.
तर सगळ्या देवांची साफसफाई झाल्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही आपण देवपूजेसाठी दिवे वापरत असतो, मग आपल्याकडे ज्या काही गौराई असतात, आपण गणपतीसाठी समई वापरतो, म्हणजे ज्यांच्याकडे महालक्ष्मी असतात त्यांच्याकडे बघा दोन दोन समई असतात मोठ्या. म्हणजेच तुमच्याकडं जे दिवे असतील, एक असेल, दोन असतील, पाच असतील किंवा त्यापेक्षा जास्त असतील. काही जणांकडं चांदीचे सुद्धा दिवे असतात, पितळेचे असतात किंवा स्टीलच्या छोट्या पंचारत्या असतात. जी आपली पंचारती आहे, कापूर आरती आहे, असे सुद्धा जे दिवे असतात ते सगळे दिवे या दिवशी दूध आणि पाण्याने स्वच्छ करायचे आहेत. आता हे दिवे स्वच्छ झाल्यानंतर पुसून वगैरे ठेवायचे आहेत. अमावस्या दुपारनंतर संपणार आहे. दीपपूजन सायंकाळी केलं जातं, पण काही भागांमध्ये दिव्यांची पूजा ही सकाळी मांडली जाते, काही भागांमध्ये ही दिव्यांची पूजा संध्याकाळी मांडली जाते. तर एक सगळ्यांसाठी सोयीस्कर असा इथे मी तुम्हाला उपाय सांगते. तुमची सगळी कामे आवरून घ्या, म्हणजे इतर जी आपली कामे असतात ती सगळी कामे आटोपल्यानंतर तुम्ही दिवे साफ करून घ्या आणि ज्यावेळी आपल्याला दुपारी निवांत वेळ आहे अशा वेळी तुम्ही दिव्याची स्वच्छता करून मांडणी करून घेऊ शकता. आता मी सगळ्यात आधी तुम्हाला दिव्याची मांडणी कशी करायची हे सांगते, कारण मी व्हिडिओ तुम्हाला प्रत्यक्ष शेअर करणार होते, ते काही कारणास्तव मला जमलं नाही आणि मग व्हिडिओ शेअर करायला खूप लेट होईल आणि दोन दिवसानंतर तर अम दीपपूजन आहे, त्यामुळे मग मी तुम्हाला जसं सांगते त्या पद्धतीने तुम्ही दीपपूजन करा. सगळ्यात आधी तुमच्या देवघराच्या समोर किंवा साईडला कुठेही तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. असं काही नाही आहे की देवांच्या समोरच झाली पाहिजे. बऱ्याच जणांचं देवघर छोटं असतं, काही जणांचं भिंतीला वरती टांगलेलं सुद्धा असतं. तर तुम्ही एक साईडला खालीच ही पूजा चौरंग किंवा पाटावरती मांडायची आहे. चौरंग पाट स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. ज्या जागेवर पूजा मांडायची आहे ती जागासुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. विशेष अमावस्येच्या दिवशी जे काही आपण फरशी वगैरे पुसतो त्या पाण्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं लिंबू टाका, गोमूत्र टाका, यानेच तुम्ही फरशी स्वच्छ करा, म्हणजे तुम्हाला छान छान अनुभव येतील. तर आता आपण फरशी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आधी स्वस्तिक, रांगोळीचं स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती तुम्हाला पाट चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती लाल किंवा पिवळं एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जे काही दिवे असतील ते दिवेसुद्धा तुम्हाला लगेच तिथे घ्यायचे आहेत, पण दिवा आपल्याला पाटावर ठेवायचा आहे तर त्याखाली आधी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे अक्षदा, त्यांना आसन द्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे जास्तीचे फुलं असतील त्याच्यासुद्धा थोड्याशा पाकळ्या तुम्ही टाकून दे दिव्यांना आसन द्या. तर असे तुमचे जे दिवे असतील ते इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक क्लिप दाखवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळे दिवे आधी आसन देऊन व्यवस्थित सुटसुटीत ठेवून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर तुम्हाला घरामध्ये गव्हाचं पीठ असतं, त्याची थोडीशी घट्टसर रोजच्या चपातीला जशी आपण कणिक भिजवतो तसं थोडंसं कणकेचं पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि यापासून तुम्हाला पाच, सात, नऊ, अकरा असे दिवे तयार करायचे आहेत किंवा बाजरीच्या सुद्धा पिठाचे काही भागात केले जातात. तर आमच्याकडे एक वेगळी पद्धत आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगेल. कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आणि थोडेसे जी आपल्या घरात चाळणी असते तर एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचं, त्यावरती चाळणी ठेवायची आणि त्यावरती हे तयार केलेले दिवे ठेवून एक थोडीशी पाच मिनिटांची वाफ काढायची. म्हणजेच दिवे आपल्याला अगदी थोडेसे वाफवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मग हे दिवे तुम्ही एका छोट्याशा ताटामध्ये काढून घ्या. प्रत्येक दिव्यामध्ये एक एक वात ठेवायची आहे. फुलवात जरी ठेवली तुपाची तरीसुद्धा चालेल, कारण याच दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांचं, मिस्टरांचंसुद्धा आपल्याला औक्षण करायचं असतं. काही भागांमध्ये फक्त लहान मुलांचं केलं जातं, पण आपल्या नवऱ्याचंसुद्धा करावं. आपल्या कुळाचा उद्धार तर कर्त्या पुरुषाकडूनच होत आहे, त्यामुळे त्यांनासुद्धा असंच तेजोमय त्यांचं आयुष्य असावं यासाठी हे तुम्ही नक्की करू शकता. आणि दिव्याची पूजा यासाठी करतात की आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये एक तेजोमय प्रकाश यावा किंवा आपलं आयुष्य एक अगदी दिव्यासारखं चांगलं तेवत राहावं. त्यामुळेच आपल्याला आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होण्यासाठी ही दीपपूजन करायचं असतं. दुसरं म्हणाल तर आपल्या वंशाची वंशवेल, वंशाचा दिवा आपला कायमस्वरूपी तेवत राहावा म्हणून सुद्धा ही पूजा करतात. आता ज्या घरात ज्या महिलांना मुलीच आहेत त्यांनी आवर्जून दीपपूजन करा. दीपपूजेसाठी या दिवशी यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल तसा तुम्ही चांदीचा किंवा एखादा पितळेचा छोटासा का होईना दिवा नवीन खरेदी करा. आपण अमावस्येला काही खरेदी करत नाही, पण या दिवशी तुम्हाला एक दिवा खरेदी करायचा आहे आणि तो दिवा दीपपूजनात लावायचा आहे. मी स्वतःसुद्धा हा उपाय केला, माझ्या मला बहिणीने सांगितलं होतं तेव्हा मी आठ महिन्यांची प्रेग्नेंट होते आणि विश्वास तर नव्हता की असं केल्याने असं होईल का, पण बघा स्वामींची तर खूप सेवा झाली होती. पण हा दिव्या दिव्याचा उपाय मी केला होता. चांदीचा छोटासा दिवा घेतला होता आणि तो मी दीप अमावस्येला लावला होता. तर हा उपाय प्रत्येक प्रेग्नेंट महिलेने करावा. तुम्ही ब्राह्मणांकडे सुद्धा विचारून बघा, मला सुद्धा आमच्या येथील ब्राह्मण काकांनी हा उपाय सांगितला होता. शक्यतो गरोदर महिलांनी ज्यांना मुलगा पाहिजे तर त्यांनी एक नवीन दिवा आणून प्रज्वलित करावा असा एक नियम आहे. आणि बघा तुम्हाला जसं शक्य असेल, चांदीचा आणला तरी चालेल, पितळेचा छोटा घेतला तरी चालेल. आपल्याला पुन्हा वर्षभर दिवे लागतच असतात. आता सगळे दिवे तुम्ही मांडून घेतलेले आहेत. पूजेच्या साहित्यासाठी तुम्हाला लागणार आहे दुर्वा. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे दिव्यांना जरूर या दिवशी दुर्वा अर्पण करायची असते. त्याचबरोबर आघाडा, पिवळी फुले झेंडूची घेतली तरी चालेल. पण बघा ग्रामीण भागामध्ये जे भाबूळ असते, भाबुळीचे झाड, याला वेडी भाबूळ म्हणतात, किंवा जी काही आपली ग्र गावरान भाबूळ असते बघा, त्याचे छोटे छोटे पाले असतात आणि त्याच भाबळीला अगदी छोटे नाजूक असे मस्त पिवळी फुले असतात. तर या पिवळ्या फुलांचा या दिव्याच्या अमावस्येला खूप खूप असं महत्त्व आहे. तर ही तुम्हाला पिवळी फुले कुठे भेटली तर ही आवर्जून तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता आणि नाही भेटली तर आपली साधीच इतर जी पिवळी फुले असतील ती घेतली तरी चालेल. आता सगळ्यात आधी तुम्ही सगळे दिवे मांडून घेतलेले आहेत. दिव्यांना आसन द्यायचं आहे. मग तुम्ही ते फुलांच्या पाकळ्यांचं द्या किंवा थोड्या अक्षदा ठेवून द्या. त्याचबरोबर कणकेचे दिवेसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत आणि सगळं साहित्य सोबत जवळ घेऊन बसा. त्यानंतर सगळी मांडणी करून घ्या आणि सगळ्या दिव्यांमध्ये तेल घालून घ्या. शक्यतो कणकेच्या दिव्यांमध्ये तूप घालून घ्या आणि बाकीच्या दिव्यांना जरी तुम्हाला तूप घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि एक अगरबत्ती पेटवून घ्यायची आहे. अगरबत्तीने सगळे दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिव्याला दिवा लावून प्रज्वलित करू नका. त्यानंतर आता सगळे दिवे तुम्ही लावून घेतले, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. दिव्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही गोड काहीही पदार्थ बनवू शकता, पण या दिव्यांच्या नैवेद्यासाठी तुम्हाला दूध, साखर आणि त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या, म्हणजे ज्वारी जी आहे ती स्वच्छ धुतली जाते आदल्या दिवशी आणि थोडीशी एखाद दोन तास बांधून ठेवली जाते, म्हणजे ती जरा भिजट होते आणि मग ती तव्यावरती किंवा मग आपले जो पॅन आहे त्यामध्ये अशी ती कपड्याने फुलवली जाते, म्हणजे छान लाह्या होतात. किंवा तुम्हाला मार्केटला गव्हाच्या किंवा अशा लाह्या मिळतील, नाही मिळाल्या तर सरळ जे आपल्या घरामध्ये चुरमुरे असतात किंवा प्रसादामधील जे असतात मुरमुरे ते जरी घेतले तुम्ही भडंग तरीसुद्धा चालेल. हे सुद्धा तुम्हाला या पूजेमध्ये लागतातच. आता सगळे दिवे लावून घेतले तर बघा, पूर्वीच्या काळी जे आपल्याकडे कंदील असायचे, जे रॉकेलवर चालायचे, असे कंदीलसुद्धा या दिवशी लावले जायचे. त्याचबरोबर चिमणी असायची. बघा, आमच्याकडे तर याला चिमणीच म्हणायचो आम्ही. अशी छान पत्र्याची चिमणी असायची. नंतर आता पितळेच्यासुद्धा चिमण्या आलेल्या आहेत आणि आमच्यासुद्धा गावी एक पितळेची चिमणी होती. त्याचबरोबर जे काही आपल्याकडे औषधच्या वगैरे बॉटल असतील याचेसुद्धा दिवे तयार व्हायचे किंवा जी शाईची बाटली असते याचेसुद्धा आमच्या घरी दिवे बनवले जायचे. आणि अशा सगळ्या दिव्यांची महिला पूजा करायच्या. माझी आईसुद्धा अशा सगळ्या दिव्यांची पूजा करायची. शक्यतो आमच्याकडे दोन चार कंदील होते, चार असतील छोटे मोठे. हे कंदीलसुद्धा या दिवशी स्वच्छ घासून या कंदीलमध्ये तेल भरायचं आणि मग हे लावले जायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळे दिवे प्रज्वलित करून घेतले आणि जे कणकेचे दिवे आहेत ते सुद्धा प्रज्वलित करून घ्यायचे. कणकेचे दिवे एका ताटामध्ये पाच घ्यायचे आहेत. या पाच दिव्यांनी तुम्हाला बाकीच्या इतर दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. तर ओवाळताना अर्धचंद्राकृती सगळ्या दिव्यांना पाच वेळा ओवाळून घ्या.
आणि दिव्यांना नैवेद्य दाखवून घ्या. त्यानंतर जे तुमचे मुलं आहेत त्या मुलांनासुद्धा तुम्हाला पाटावरती बसवायचं आहे. डोक्यावरती टोपी वगैरे घालायला द्या, मुलांना गंध लावा आणि जे कणकेचे दिवे आहेत पाच, त्याच कणकेच्या दिव्यांनी तुमच्या मुलाला मुलीला ओवाळून घ्या, त्यांचं औक्षण करा. म्हणजेच आपल्या वंशाचा कुलदीपक हा कायम तेवत राहावा यामागचा असा उद्देश आहे. तर आता दिव्यांची पूजा झाली, मुलांना मिस्टरांनासुद्धा घेऊन बसा पूजेमध्ये, म्हणजे त्यांना दर्शन वगैरे करायला लावा, सगळे मिळून आरती करा. पण एक मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला. तर हा मंत्र आहे, हे मंत्र तुम्हाला कधी म्हणायचा, ज्यावेळी तुम्ही कणकेच्या दिव्यांनी इतर दिव्यांना ओवाळणार आहात त्यावेळी हा तुम्ही दिवा मंत्र म्हणा. त्याचबरोबर हा मंत्र तुम्ही सगळे दिवे प्रज्वलित करत आहात त्यावेळीसुद्धा म्हणू शकता. तर मंत्र लक्ष देऊन ऐका. दीप सूर्याग्नी रूप सत्वम तेजसा तेज उत्तमम गृहानमत्कृता पूजा सर्व कामप्रदो भव. याचा अर्थ काय होतो? हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. म्हणजेच तुम्हाला जी काही प्रार्थना करायची आहे तीच या मंत्रामधून होते आणि हा मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो तुम्ही तिथून लिहून घ्या आणि त्यानुसार हा मंत्र आवर्जून म्हणा. दिव्याला प्रार्थना करायची आहे आणि ज्या घरात संतती नाही आहे त्या ताईंनी आवर्जून दिव्याला तुमची इच्छा सांगा. बघा, शंभर टक्के एक वर्षात तुम्हाला अनुभव येईल. कारण जरी ही दिव्यांची पूजा असेल तरीसुद्धा दिवा म्हणजे एक देवाचं प्रतीकच आहे आणि हेच दिवे तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. तर आमच्याकडे जे काही आपण गव्हाचे दिवे बनवतो तर हे आम्ही आपल्याला किती मुलं आहेत या प्रमाणात पाच प्रमाणात बनवतो. एका मुलाचे पाच अशा पद्धतीने मी माझे मुलगा, मिस्टर आणि मुलगी यांचे असे पाच पाच पंधरा करते, देवांचे पाच करते किंवा मग सहा करते, असे मिळून एकवीस वगैरे आम्ही दिवे बनवतो. तर आमच्याकडे असंच केलं जातं, प्रत्येकाचे पाच वेगळे, तर त्या प्रत्येक पाच वेगळ्या दिव्यांनीच आम्ही त्या व्यक्तीचं औक्षण करतो. तर अशी एक प्रत्येक भागातील एक वेगळी पद्धत असते, पण तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसे पद्धतीने तुम्ही नक्की दीपपूजन करा. पुत्रप्राप्तीसाठी तुम्ही तुमची दिव्यांना नक्की इच्छा सांगा. बघा, शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मला बहिणीने सांगितला होता हा उपाय आणि खरंच त्यानंतर खूप जणींना मी सांगितलेला आहे आणि त्या प्रत्येक जणीला तसाच अनुभव आला. तुम्हाला सुद्धा यावा. सर्व पूजा वगैरे झाल्यावरती स्वामींची किंवा मग इतर देवांच्या सगळ्या आरती वगैरे करून घ्या. नंतर दिव्यांची कहाणी आवर्जून या दिवशी वाचन करा किंवा ऐका. तर आमच्याकडे जरा वेगळी पद्धत आहे, ही मी तुम्हाला दीपपूजन ज्या दिवशी करेल अमावस्येला तर त्या दिवशी नक्कीच तो व्हिडिओ शेअर करेल. यावेळेस मला ते शक्य झालं नाही. तर या पद्धतीने तुम्ही अगदी साधी सिंपल अशी ही दिव्याची पूजा मनोभावे करा. आजची ही माहिती कशी वाटली आणि आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.